आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. योग हा ध्यान आणि व्यायामापुरता मर्यादित नसून अध्यात्माच्या सर्व प्रकारच्या शक्यतांची ओळख करून देणारे अत्यंत प्राचीन असे शास्त्र आहे. भारताला याचा अत्यंत समृद्ध वारसा लाभलाय. योगाच्या परंपरेचं संवर्धन आणि जतन केलं पाहिजे. योगाला आपला दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवा, असं आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आज इथं अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात केले. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो सोलापूर जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग्य समन्वय समितीच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक कुलकर्णी बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी आसिफ मुलानी, उपशिक्षणाधिकारी विठ्ठल ढेपे आदी उपस्थित होते. योग केवळ आसनांची मालिकाच नाही, तर शरीर, मन आणि आत्मा यांचे एकत्रित स्वरूप आहे. योग दिन म्हणजे आपल्या जीवनशैलीकडे नव्यानं पाहण्याची, अंतर्मुख होण्याची आणि आपणास लाभलेल्या या अनमोल परंपरेचा सन्मान करण्याची संधी असल्याचं प्रतिपादन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह यांनी केलंय. यावेळी घेण्यात आलेल्या योग गुरु स्पर्धेतील उमा झिंगाडे, रघुनाथ क्षीरसागर, बाळासाहेब पाटील, विद्या होनमोडे आणि रवी कंटली यांना उपस्थितांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच निबंध स्पर्धेतील विजेते नर्मदा कणकी, स्मिता देशपांडे आणि मानसी मोकाशी यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्मिता शहा यांनी केले. मनमोहन भुतडा यांनी आभार मानले. सदरील कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी सहापासूनच उपस्थितांनी गर्दी केली होती. यावेळी अखिल भारतीय योग संस्थान आणि पतंजली योगपीठ, अण्णाप्पा काडादी हायस्कूल, शिवाजी प्रशाला, नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशाला, सिद्धेश्वर कन्या प्रशाला आणि हरिभाई देवकरण प्रशालेचे विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.